नमस्कार. सध्या आपण अक्षर गट 3 पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट 3चा भाग 1 पाहिला, ज्यामध्ये आपण उ, न, स, प, उ आणि त ही नवीन 6 अक्षरं शिकलो आणि ही नवीन 6 अक्षरं व जुनी ही सर्व अक्षरं घेऊन कोणते शब्द तयार होतात, कोणती वाक्य तयार होतात हे आपण पाहिलं. अक्षर गट 3च्या भाग 2 मध्ये न, स, प आणि त ला आ जोडून ही नवीन अक्षरं प्लस ही जुनी अक्षरं वापरून नवीन कोणते शब्द तयार झाले, नवीन कोणती वाक्य तयार झाली, त्याचा स्वाध्याय कशा पद्धतीने घ्यायचा हे पाहिलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये, आजचा आहे अक्षर गट 3चा भाग 3 व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट 3 मधील न, स, प आणि त ही 4 अक्षरं त्यांना ई आणि ई हे दोन स्वर जोडून नवीन कोणती अक्षरं तयार होतात, त्या अक्षरांपासून नवीन कोणते शब्द तयार होतात आणि नवीन कोणती वाक्य तयार होतात हे पाहणार आहोत. त्यापूर्वी मी अक्षर गट 2 मध्ये देखील सांगितलेलं होतं की जेव्हा आपण अक्षरांना ई आणि ई जोडत असतो तेव्हा त्याचा उच्चार कसा करायचा हे देखील मी अक्षर गट 2 मध्ये सांगितलेलं आहे. आज पुन्हा एकदा ह्या 4 अक्षरांना ई आणि ई जोडून त्याचं लेखन कसं करायचं, त्याचा उच्चार कसा करायचा हे आपण बघूया. सुरुवातीला हे न अक्षर आहे, त्याला मी ई हा स्वर जोडते. न ला ई जोडला, न ला ई जोडल्यानंतर त्याचा उच्चार होतो नी. स ला ई जोडूयात, स ला ई जोडून त्याचा उच्चार झाला सी. प ला ई जोडूयात, प ला ई जोडून त्याचा उच्चार झाला पी आणि त ला ई जोडून त्याचा उच्चार झाला ती. अशा पद्धतीनं नी, सी, पी आणि ती अक्षर गट 3 मध्ये भाग 3 मध्ये ही नवीन 4 अक्षरं आपल्याला मिळाली. आता हे जे मी सांगतेय की हे स्वर जोडून ह्याचे उच्चार कसे का करायचे, जेव्हा शाळेमध्ये आपण मुलांचं श्रुतलेखन घेत असतो, वाक्यांचं घेत असू दे, शब्दांचं घेत असू दे, तेव्हा याचा फार फायदा होतो. उदाहरणार्थ समजा आपण मुलांना शब्द सांगितलाय चिमणी, मग त्याचा उच्चार जर तुम्ही या पद्धतीने दिला ची म णी, मग मुलांना ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई यामधील फरक कळतो आणि मुलं लिहिताना हा ई आणि हा ई जोडायला चुकत नाहीत. मुलांना वेलांटी असं शिकवायचं नाही, ह्या न ला पहिली वेलांटी जोडायची हे मुलांना नाही सांगायचं. मुलांना सांगताना सांगायचे ह्या न ला आपण ई जोडलेला आहे आणि आता ह्या न ला आपण ई हा स्वर जोडणार आहोत. तर बघा इथं ह्या न ला हा ई जोडून याचा उच्चार झाला नी, ह्या स ला हा ई जोडून याचा उच्चार झाला सी, ह्या प ला ई जोडून झाला पी आणि ह्या त ला ई जोडून झाला ती. आता ह्या सर्व अक्षरांचं मी पुन्हा एकदा वाचन करून दाखवते. नी, नी. हे मी पुन्हा पुन्हा का सांगते, मुलांना शब्द लिहिताना ई आणि ई यामधील फरक समजावा, त्यामुळे याचं वाचन देखील याचे उच्चार जे आहेत या पद्धतीनेच करायचे. बघा नी, नी, सी, सी, पी पी ती ती. अशा पद्धतीनं अक्षर गट 3 मध्ये आपल्याला आणखी नवीन 8 अक्षरं मिळाली. आता ही 8 अक्षरं प्लस अक्षर गट 1 व 2 मधील जुनी अक्षरं, ही 6 अक्षरं व ही 4 अक्षरं, हे सर्व वापरून नवीन कोणते शब्द तयार होतात हे आपण पाहणार आहोत. आता ही सर्व अक्षरं घेऊन शब्द कसे तयार करायचे हे आतापर्यंत तुम्हाला पाठीमागील सर्व व्हिडिओ बघून समजलेलंच आहे. त्यामुळे आता मी इथं डायरेक्ट शब्द लिहिणार आहे आणि त्या लिहिलेल्या शब्दांचं आपण वाचन घेणार आहोत. तर नवीन कोणते शब्द तयार होत आहेत हे आपण पाहूया. नवीन तयार झालेली ही 8 अक्षरं व जुनी ही अक्षरं वापरून आपले नवीन एवढे सर्व शब्द तयार झालेले आहेत. आता ह्या सर्व शब्दांचं वाचन रित्वी करेल. रित्वीच्या मागे सर्वजण या शब्दाचं वाचन करा. या सर्व अक्षरांचं व नवीन तयार झालेल्या शब्दांचं वाचन रित्वी करेल, तिच्या मागे वाचा.
क म ल आ इ घ र ई ब उ न स प उ त क म ल घ र ब न स प त की मी ली घी री बी की मी ली घी री बी नि सी पी ती नी सी पी ती नीरा नीमा नीता निकाल नीरस निकामी सानिका नीरा अनिता निर्मा नीलिमा सी सीना सितारा सितारा सिमरन पी पिसारा पिकला पिपासा ती तिला तिसरा तिसावा तिलक तिरका तिताल तिरपा तिमिर का
लतिका.
नी नी नील नील नीती नीती नीरस नीरस नानी नानी तानी तानी सनी सनी मनी मनी नीलम सी सी सीता सीता सीमा सीमा सील सील पी पीना पीना पीक पीक पीस पीस पीर पीर लिपी लिपी ती ती तीर तीर तीस तीस तीन तीन सती सती पती पती पाती पाती माती माती ती नाती लीलावती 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 मालती मालती.
Very good. पद्धतीनं आज आपण अक्षर गट 3 मधील भाग 3 हा पाहिला. या भागामध्ये आपण नवीन तयार झालेली 8 अक्षरं पाहिली. ही 8 अक्षरं घेऊन प्लस जुनी अक्षरं घेऊन आपले असे नवीन भरपूर शब्द तयार झाले. पुढील भागामध्ये आपण पाहूयात क, म, ल, घ, र, ब आणि न, स, प आणि त या अक्षरांना उ आणि ऊ हे दोन स्वर जोडून नवीन कोणती अक्षरं तयार होतात, त्यांचं लेखन कसं करायचं, त्याचे उच्चार कसे करायचे व नवीन तयार झालेली अक्षरं प्लस जुनी ही सर्व अक्षरं घेऊन नवीन कोणते शब्द तयार होतात हे आपण पाहूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही अक्षर गट 3 मधील भाग 3 मध्ये तयार झालेल्या ह्या सर्व शब्दांच्या वाचनाचा, लेखनाचा प्लस नवीन तयार झालेल्या अक्षरांच्या लेखनाचा आणि वाचनाचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.